आणि थोडक्यात तुम्हाला भगतसिंग कोण होते, काय होते थोडक्यात सांगतो. मी पण तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु त्यांच्यातले काही काही ठराविक गोष्टी सांगणं मला गरजेचं वाटतं, तेवढंच सांगणार. ज्यावेळेस एकोणीसशे सहामध्ये तो जन्म झाला होता, त्यावेळेस भारताची कंडिशन कशी होती, थोडं थोडं तुम्हाला रिव्हिजन सांगतो की नुकतेच महात्मा गांधी आफ्रिकाहून यायच्या तयारीत होते इकडं, आणि इकडं लाला लजपत राय, लोकमान्य टिळक, त्याच्यानंतर यांच्या जहालवादी विचारांचे काय होते माहिती आहे का, एक चळवळ सुरू होती आणि त्यांच्यात त्यांचा जन्म झालेला आहे पूर्ण. पण एकोणीसशे सातला त्यांचा जन्म झाला, अठ्ठावीस सप्टेंबर वगैरे, ठीक आहे. पण त्यांच्या सगळ्यात जास्त प्रभाव कोणत्या गोष्टीचा पडला असेल तर एकोणीसशे एकोणीस या या सालाचा, कारण त्यावेळेस जालियनवाला बाग हत्याकांड घडला होता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये जनरल डायरनं खूप लोकांचा बळी घातला होता. रक्त रक्तरंजित इतिहास नोंदला गेला असेल त्याच्यात पूर्ण. आणि भगतसिंगचा त्याच्यावर खूप परिणाम झाला सगळ्यात मोठा. आणि त्या काळात त्यांचा एक किस्सा गाजलेला होता, ज्यावेळेस ते घराच्या बाहेर एकदा बंदुकीचे जे बंदूक असतात, गन्स असतात, ते काय करत होते माहिती का, जमिनीमध्ये पुरत होते प्रत्येक, म्हणजे ते दोन तीन दोन तीन बंदुकी झाली. तर त्या काळात आपण बी ज्यावेळेस रोज रोजतो बी म्हणून आपण वृक्षासाठी, त्यावेळेस त्या काळात ते काय करते, बंदूक रोज. मग सहज त्याच्या वडिलांनी विचारलं, लाल क्या कर रहे हो? तर त्यावेळेस त्यांचं उत्तर होतं की बाबा, मैं अंग्रेजों के खिलाफ लड़ने के लिए बंदूक बो रहा हूँ, ताकि आगे चल के पुढे येऊन पुढच्या काही वर्षामध्ये त्या बंदुकीला पण काय लागतील, बंदुके लागतील. आणि मी ह्या बंदुकीच्या गोळ्यांनी जसे आपले जनरल डायरनं लोकांचे बळी घेतले, तशाच रीतीने प्रत्येकांच्या गोळीनं ह्या इंग्रजांचे सगळे लाश करत सगळे, आणि भारताला, भारत मातेला ज्या जखडलंय ह्या इंग्रजांना, त्याच्यापासून मुक्तता करत. म्हणजे ही त्यांची एवढी प्रभावी शक्ती, म्हणजे प्रभाव त्यांचा त्या त्या गोष्टीचा त्यांच्यावर घडला होता. त्याच्यानंतर.